ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
रक्षाबंधनाच्या शुभप्रसंगी सचिन सातपुते यांच्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1000 रुपये ओवाळणी देण्याची अनोखी व भावनिक योजना जाहीर करण्यात आली. या विशेष कार्यक्रमात तब्बल 3830 महिलांनी सचिन सातपुते यांना राख्या बांधत "माझा भाऊ सचिन भाऊ" अशी हाक दिली. हा उत्सव 10 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी प्रमुख उपस्थिती लावली. तसेच प्रभागातील भाजपाचे पदाधिकारी तसेच हनुमान व्यायामशाळा ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. भावना, आपुलकी आणि बांधिलकी यांचा संगम असलेला हा रक्षाबंधन सोहळा परिसरात चर्चेचा विषय ठरला.
मी गेल्या अनेक वर्षापासून या चंदननगर खराडीमध्ये हनुमान व्यायामशाळा ट्रस्ट व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत आहे. गेल्या 7 वर्षापासून मी रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत आहे. तरी ह्या वर्षी महिलांनी अतिशय उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी माझ्या ह्या सर्व लाडक्या बहिणींना दर महिना 1000 रुपये ओवाळणी देणार आहे आणि महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद मला या ठिकाणी लाभलेला आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये माझ्या सर्व कार्यास बहिणी पाठिंबा देतील आणि पुढं मला चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद ते देतील असं मला निश्चित वाटत आहे. धन्यवाद.
साधारण किती महिला आतापर्यंत आल्या?
आत्तापर्यंत साधारणतः 2500च्या वरती महिला या ठिकाणी झालेल्या आहेत. संध्याकाळ उशीरपर्यंत आज कार्यक्रम चालणार आहे, तरी निश्चितच अजून चांगल्या पद्धतीची संख्या या ठिकाणी महिलांची होणार आहे.
भाऊंसाठी आम्ही दरवर्षीच राखी बंधनाचा कार्यक्रम करतो, पण यावर्षी खूप छान प्रमाणे खूप छान प्रतिसाद मिळाला आहे त्यांना.
काय वाटतं, निवडणूक कोण तोंडावर आहे, सगळ्या बहिणी भाऊला नगरसेवक म्हणून
हो, नक्कीच नक्कीच सगळ्या बहिणी त्यांना प्रतिसाद करणारच आहेत.
आशीर्वाद देतील असं वाटतं?
नक्कीच नक्कीच सगळे आशीर्वाद देणार आहेत. आणि दरवर्षीच आम्ही भाऊंना देत असतो आणि यावर्षी तर खूपच जरा महिला येऊन गेल्यात आणि त्यांनी आशीर्वाद भरभरून दिलेत भाऊंना.
ताई ताई काय वाटतं तुम्हाला?
भाऊ यायला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
तुम्ही सगळ्या बहिणींनी जर ताकद लावली तर?
येईल ना, का नाही येणार? 100% येणार.
100% येणार आणि येतीलच येतीलच यावर्षी.
खूप आनंद होतोय आज हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल आणि भाऊच येतील आमची खूप मनापासून इच्छा आहे.
आणि भाऊ 100% येणार नगरसेवक म्हणून, बहिणींचा त्यांना फुल सपोर्ट आहे.
दुःखामध्ये जे माणूस सामील होते त्यांच्या तरी नक्की माणसं बायकांनी सपोर्ट करावा, माझ्या एवढं सांगणे आहे. आणि आज दादा दरवर्षी काय ना काही योजना नवीन राबवत असते, दरवर्षी काय ना काही गिफ्ट असते, साडी असते महिलांना बहिणींसाठी. त्यांना पण खूप चांगलं वाटतं की आमच्या बहिणींना आम्ही काहीतरी बहिणींसाठी आम्ही करावा. तर आता हा वर्षी त्यांनी प्रत्येक महिलांना जेवढं आपले बहीण आहे, सिस्टर आहे, ते बहिणींसाठी दादांनी सातपुते दादांनी आज महिलांसाठी हजार हजार रुपये मंथली ते महिलांना देणार आहे. सर्वप्रथम महिलांनी आज हा ठिकाणी सगळ्या बहिणींनी आणि ताईंनी आज शपथ घ्यावा की आपल्याला हे असे लाडका नेता पाहिजे महाराष्ट्रामध्ये. कारण काय हे असं आपल्याला नेता भेटल्याशिवाय आपल्या कल्याण होऊ शकत नाही. दादा स्वतः एखादी बाई असली तर दवाखान्यात जाऊन नाही का दवाखान्याचे बिल वगैरे जास्त झाले तर दादाला जाऊन निरोप देते की दादा तुम्ही आमचे जे आहे ते बिल वगैरे हॉस्पिटलचे कमी करून द्या, तर दादा स्वतः जात असते. एवढं बोलून आम्ही आपल्या विषय थांबवते आणि दादांना सगळ्या बहिणींनी रक्षाबंधन निमित्त सगळ्या बहिणींनी हे करावा, शुभेच्छा देत आहे. आणि दादाला नक्कीच महिलांनी लाडका नेता म्हणून, लाडका दादा आहे तर लाडका नेता म्हणून निवडा. माझ्या एवढं बोलून आम्ही विषय थांबवते. जय महाराज, जय भारत.